सयाजी शिंदे प्रसिद्ध अभिनेते, त्यांच्या बहीण आहे ते.
हो.
लिंबाचीवाडी त्यांचं गाव आहे आणि गोळेवाडीत जे ज्ञानेश्वरी अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं आलेले आहेत. तुमची गाठ पडली, खूप चांगलं वाटलं.
या ऋषी महाराज, हो, ऋषी महाराज वैश्व आमच्या दिंडीतले माहितीची माणसं आहे.
आणखी हां. हां, हां, हां. मग आणखी काय सांगाल तुम्ही त्यांच्याविषयी?
त्याच्यामुळे आलं.
म्हणजे भाव खूप असा म्हणजे लाडका आणि
काय लहानपण लाडका. आता सहज बोलायला लागलं. काल मी बघायला गेली त्याला, म्हटलं बाय ग कशाला आलीस,
हां. हां. हां, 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 हां.
म्हणजे असं साधं साधं बोलणं.
हां, हां, हां.
म्हटलं कशाला आली आता टीव्हीला ह्याला दाखवले, म्हणतो कशाला आली, तुला बघायला
आलो.
हां, हां, हां.
नको आहे म्हणलं.
नाही, नाही, नाही. बरोबर आहे की.
असं म्हणतो, म्हणजे असं बोलणं. घरी आला का नाही म्हणणार काय केलंय, कुठं केलंय का आमटी केली, म्हणजे
आणि शिंदे हां. हां. जे एवढे मोठे जरी झाले तरी एकदम असं साधं राहणं त्यांचं.
असं बोलणार. घरी आला का नाही कुठं केलंय वे कालवण, आमटी केली का असं म्हणणार, भाकरी झाल्यात का असं म्हणणार, की चपात्या केल्यात का असं असलं नाही.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां. हां, हां. आणि तुम्हाला पण अभिमान वाटत असेल, की समजा एखादा पिक्चर बघितला, की त्या बाईचा भाव आहे म्हटल्यानंतर असं लय कौतुक वाटत असेल.
हो, तर बघाय नाही लय आम्ही जात वाटतं. आणि म्हणजे कसं आमचं गरीब परिस्थिती, त्याच्यामुळं कसं आता एवढा मोठा झाला म्हणजे केलंय.
हां. तो नेते ना? हां, हां. हां. म्हणजे गरीब परिस्थितीतनं एवढं त्यांनी असं केलेलं आहे.
म्हणजे त्याचं आई वडिलाचं किती आशीर्वाद चांगलं. आमचा वडील पण लई माने होते, आई पण आमची किती आत्ता वारली 4-5 वर्ष, 97 वर्षाची आई होती.
म्हणजे हां, हां. म्हणजे भाव होय का?
हो, तरी हातानं अशी उठून चहा घ्यायची, सगळं हातानं घ्यायची.
हां, हां, हां.
97 वर्षाची. संडासला जायची, आंघोळ करून एकटी यायची.
बरं, बरं.
म्हणजे सोय आपली तशी चांगली, म्हणजे शहरात असतंच की लय का पाणी ओतून घ्यायचे का, बादली भरायची का, असं नाही ना.
हां, हां. हां, हां. बरोबर आहे. हां.
मग ती सगळी सोय. आता आपल्या गावाकडे कसं पाणी ओतून ने, मग बाथरूममध्ये तस अगदी आईला लय हिंडावली आमच्या सगळ्यांनी.
हां, हां. म्हणजे आईची पण सेवा शिंदे साहेबांनी. हो, ते व्हिडिओ पण बघितलेले बरं का त्यांचे आम्ही.
हो, लय आईला हिंडावली, जवळजवळ किती किती लांब, आणि महिना महिना ठेवली.
हां, हां.
आम्हाला पण ना कुठं गेलं का नाही न्यायला शूटिंग बघायला, म्हणजे पिक्चर बघ.
हां, हां. हां, हां. मग गेलाय शूटिंग बघायला तुम्ही?
हा, मुंबईला.
गेलाय का?
हा, मुंबईलाच जायचो आम्ही लय.
हां, हां, हां.
मुंबईला आमची दुसरी एक बहीण आहे.
नाही तर आपल्या शूटिंग बिटिंग कशाला बघायला मिळते तेव्हा असं?
हो, शूटिंग बघायलाच जास्त आम्ही.
असं थोडंसं इकडे बघा की जर थोडंसं. हां. बोला, बोला तुम्ही. हां. बोलत राहा तुम्ही. हां.
<laughs> शूटिंग बघायला जातो म्हणजे कसं आपल्याला कसं आहे की आता आपण पिक्चरला आपण गावाकडे राहतो, जातोय का पिक्चर बघायला काय का, म्हणजे आपल्या भावाचंच म्हणून जातोय का कधी बघायला, आता सातारला आहे चला मग, असं नाही.
हां. हां, हां. हां. बरं. नाहीच की. हां. बरोबर आहे. नाहीच, नाहीच, नाही. पण भाव पण किती पण मोठा झाला तरी बहिणींना विसरला नाही.
मग ते विसरला नाही. आणि अजून पण नाही. आई वारलीच का आमची भाऊबीज करायला जर न्यायचं म्हणलं ना, तर मग आपलं तुम्हाला कसलं आवडतंय तसलं घ्या.
हां, हां.
आता आम्ही तर काय सगळ्या साध्याच बहिणी, पण आवडतंय तसलं घ्या.
हं, हं, हं.
मग 10-20 हजार हातात द्या ना.
होय.
पण असं आणि का असताला जेवण कसलं, म्हणजे आमच्या बहिणींच्या माळा आहेत त्या सगळ्यांच्या.
अरे वाह, वाह, वाह! हां, हां, हां. बर, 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 बर. हां.
आमचं घर लय माकरे.
नाही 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 नाही.
भावाला पण आमच्या लय मटण आवडत नाही. म्हणतात आता मग त्या बुईने झालं मग मला पण व्हायला पाहिजे असं म्हणणार पंक्तीला बसल्यावर.
हां हां. बरोबर आहे. हां हां हां.
मग मी पण बुवा आहे म्हणणार, आम्हाला काय खायचं?
हां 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 हां.
मग ते बहिणी बुईने म्हणल्यावर आम्ही पण तेच खाणार म्हणणार.
बर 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 बर.
मटण तर खाणार पण म्हणणार तसं.
हम्म, हम्म, हम्म.
कास तलावाशिवाय भाऊबीजच नेत नाही. तिकडं कार्यालयात न्यायचं, चौघींना न्यायचं.
हां हां हां. तर
आता आमची एक बहीण आता 5-6 महिने मोठी सगळ्यात 85 वर्षाची होती, ती वारली.
हां हां. हां हां. बर बर. हां.
त्याच्यामुळं आता मग ह्या वर्षी भाऊबीजच केली नाही, कारण आमची बहीण वारली.
हम्म, हम्म,
म्हटलं आता सगळ्यांनाच म्हणलं आपल्याला आता दुःखच आहे, म्हणजे एक बहीण वारली तरी सगळ्यांनाच दुःख आलं का नाही त्याच्यामुळं.
हम्म. बरोबर. हां हां. तर ताई, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांच्या भगिनी भेटल्या. खूप चांगलं वाटलं.
हो का, मी पण कालच आलोय आम्ही. हा, इथं मला लाज वाटत होती, आपण साधे साधे माणसं म्हणजे सत्कार करायला या मला, म्हणजे आपल्याला असं हे नाही ना, साधं साधं राहायचं, असलं वरती बोलायचं आणि तसलं तर नाहीच येत.
हां. तर हां. हां हां. हां. तर साहेबांच्या हातनं असंच चांगलं काम हो आणि त्यांना असं परमेश्वर उदंड आयुष्य देव, ही
हो आणि आयुष्य देऊ. आणि कसं आमची इच्छा सगळ्या बहिणींची आहे तसं केलं.
सगळ्या पूर्ण केलं.
आणि आता तो इतका मोठा झालाय, मग इतकी गरीब बहिणी आहे, एक बहिणीचं घर का बंगलं असलं नाही.
हां. म्हणजे कुठलं त्यांना काही नाही म्हणजे असं.
मग तिथं चुलीवलं मटण खायला, शेंगदाण्याचं कालवण खायला, बुट आमटी खायला, गावाकडे हरभऱ्याचं वरण खायला जेवायला येणार.
हां. बरोबर.
मग मला असलं करा तसलं करा.
हां.
आणि मग जोडीला असते त्यांना आपली मटणं करा घाला म्हणते.
चालतंय चालतंय.
पण आपलं.
धन्यवाद, बोलून तुमच्याशी चांगलं वाटलं. धन्यवाद बाळासाहेब.
<chuckles>